15 ऑगस्ट 78व्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून दिवा शहरात नेहमी समाजकार्यात अग्रेसर असलेल्या रुपेन तन्ना मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं दिव्यांग व गरजवंतांना मोफत रेशनिंग किट वाटप करण्यात आलं. त्यात 10 किलो तांदूळ, 5 किलो आटा, साखर, तेल, चहा पावडर, मूग व चणा डाळ, गूळ व तेल आदी जीवनावश्यक वस्तू मोफत देण्यात आल्या. प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आई कुठं काय करते या टीव्ही मालिकेतील सिने अभिनेता अभिजित म्हणजेच निरंजन कुलकर्णी यांची विशेष उपस्थिती लाभली. यावेळी शालेय विद्यार्थिनींनी त्यांना राखी बांधत रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. तन्ना मेमोरियल ट्रस्टच्या सर्वेसर्वा उषा तन्ना यांनी स्वतः उपस्थित राहून दिव्यांगांना स्वतःच्या हस्ते रेशनिंग किटचं वाटप केलं. दिव्यातील गणेशपाडा येथील पब्लिक शाळेत विनोद पाटील सर यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला. पाटील यांनी उषा तन्ना व सिने अभिनेता निरंजन कुलकर्णी यांनी उपस्थित राहून दिलेल्या योगदानाबद्दल सर्वांच्या वतीनं आभार मानून उपक्रमाची सांगता करण्यात आली.